नमस्कार मित्रांनो, तुम्हाला समोर दिसतंय हे आहे पॅरालॅक्स लिक्विड, लिक्विड पॅराफिन आणि मिल्क ऑफ मॅग्नेशिया इमल्जन असे याच्यात दोन कंटेंट मेन आहे. म्हणजे काय, मिल्क ऑफ मॅग्नेशिया आणि लिक्विड पॅराफिन काय करतं तर पोटातले विकार जे असतात, समजा दाणे वगैरे खाल्ले, काही खाल्लं तर त्यांना पचवायचं काम किंवा पोटातून बाहेर काढायचं काम हे पॅरालॅक्स लिक्विड करत असतं. जर तुम्ही नवीन शेळीपालक असाल किंवा पुराणे जरी असेल तरी तुमच्या फार्मवर हे औषध असलंच पाहिजे. जर तुमच्या फार्मवर हे औषध नाही तर निम्याराची तुम्हाला याची गरज पडू शकते आणि तुमचं 2-4 हजार रुपये जरी तुमचे हे एक 150 रुपयाच्या बाटलीनं वाचले तर पैसे वसूल होतात. बघा, 450 mlची बॉटल आहे आणि 170 का काय किंमत होती, याच्यावर किंमत बी असेल. बघू शकता 175 रुपये किंमत आहे, 10% डिस्काउंट पण मिळत असतं. बाकी पॅरालॅक्स लिक्विड तुमच्या फार्मवर असलंच पाहिजे. 3-4 दिवसापासून लगातार फोन येत होते, शेळी फुगली, पिल्लू फुगलं, चारा खात नाही, पोटाचा विकार झाला वगैरे, तर त्याच्यासाठी हे जबरदस्त आहे. आणि बुळकांडी लागल्यानंतर सुद्धा तुम्ही 10-20 ml पाजू शकता, जेणेकरून पोटा, हे बघा तुम्हाला याच्यात असेल, हां हे बघा इंडिकेशनमध्ये बघा, laxative, bloat, ruminal acidosis, ruminal impaction and simple indigestion. म्हणजे काय, अपचन झाले किंवा मग इम्पॅक्शन म्हणजे पोट असं आकुंचन पावतं बघा, असे तराटे मारती शेळी, किंवा मग ॲसिडोसिस म्हणजे गॅस बनला पोटामध्ये, ब्लोटिंग म्हणजे तेच पाणी पिलं किती मोठं डबडब डबडब वाजतं आणि असं बऱ्याचशा गोष्टी, पोटात दुधापचन वगैरे, तर त्याच्यासाठी जबरदस्त काम करतं. तर हे तुमच्या फार्मवर असलंच पाहिजे.